तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहेत सकाळचे आठ आणि काल परवा परवा आम्ही गेलेलो कोठारीला खेळायला, व्हॉलीबॉलचे सामने खेळायला गेलो होतो आणि तिथे मला थोडी दुखापत झाली. तुम्हाला दाखवतो आपला पाय कसा झाला, म्हणजे मुरपला आहे तो पाय. तर ते आता तो सुजला आहे चांगला आणि तिथे आपल्याला काही ब्लॉग वगैरे शूट करता आला नाही, कारण ते पाय मुरपल्यामुळे मलाच इतका त्रास होत होता आणि चालता फिरता येत नव्हतं तिथे. तरी मग कसं बसं कसं बसं असं तर मन लागत नव्हतं. आणि Vloging वगैरे करायला कसं आहे ना, थोडा फ्रेश मूड लागतो, मस्त मजा आली पाहिजे थोडा आणि एंटरटेन पण झालं पाहिजे तुमचं, ती पण काळजी बाळगावी लागते. तर असा तो विषय होता, त्याच्यामुळे तिथला व्लॉग राहिला आपला. तर आता सध्या पायाचे आपली हे चालू आहे, काहीतरी काय करायचं त्याला काही समजत नाही. कालपेक्षा तर सूज कमी आहे, तुम्हाला दाखवतो मी. पहा, हे पहा, हे इथे या या साईडने सुजलेला आहे हा पाय आणि इतकं दुखतंय ना हे इथे. तर याला आपण आहे ना दुसरं काहीच नाही केलेलं आहे. आ पाऊस सुरू झाला, हे पहा हे पहा थेंब थेंब पडतोय पाऊस. तर हे पहा एवढा सुजलेला आहे आता हा. तर याच्यासाठी मी बर्फ ठेवलेला काल रात्री. सध्या आपण आता तर बर्फच लावू. आता थोड्या वितळायला याला वेळ लागेल आणि त्यानंतर आपण जाऊ बाहेर थोडा मेडिकलवर, कारण आज याचा इलाज करणं गरजेचं आहे. कालपासून तर दुखतंय थोडा. पाय मुरपल्यावर आहे ना शक्यतो लोक असं चोळतात त्याला, पण ते चोळायचं नसतं म्हणतात, कारण ते चोळल्याने ते जरा जास्त होतं. आपण ते कसं पण मसाज वगैरे करतो ना तर ते योग्य नसतं काम, त्याने जास्त होतं. ते बर्फाने शेकायचं असतं त्याला, गरम याने पण शेकायचं नसतं, त्याच्यामुळे पण पाणी व्हायची शक्यता असते म्हणते जॉईंट्समध्ये, असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. कारण हाच पाय जो आहे ना माझा एक वेळ असाच मुरपला होता. आणि इथे आहे ना मला आहे ना इथे इथे एक मला एक्स्ट्रा बोन आहे, नॅव्हिक्युलर बोन म्हणतात त्याला. तर डॉक्टरांनी जेव्हा एक्सरे काढला होता ना मी गेल्या वेळेस, तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की तिथे तुला एक्स्ट्रा बोन आहे एक, म्हणजे तसं <clears throat> असं म्हणजे शंभर दोनशे किंवा लाखात असं एकाला असतात म्हणतात, लाख लोकांमागं एकाला असं ते नॅव्हिक्युलर बोन असतात. तर ते मुरपल्यावर आहे ना एवढीच बोन असते ती, एवढी एवढी इंचभर अशी. तर ते बोन जे आहे ते पाय मुरपल्यावर आहे ना ते अशी वाकून जाते, बेंड होते आणि हा जो गॅप आहे वरचा, मग ते तो गॅप तयार होतो तिथे. आता त्याला आराम करून कसं बसं त्याला कंट्रोल करायचं आहे आपल्याला. पाहू काय होतं आता. आता खेळायला जाता येणार की नाही हा मोठा प्रश्न. रोजी आले, बस बस खाली बस बस. आता एवढ्या सकाळी थंडीत आहे ना बर्फ लावणं, आ ते डायरेक्टली लावावं लागतं. थोडा विचार केला तर मग जास्त थंड. पा किती सुजला आहे पाय, एवढा सुजला, हे पूर्ण सुजला असा.
पहा ही कशी बसून पाहते, पहा काय करतोय. तिला वाटते काय सुरू आहे हे असं. रोजी काय झालं? तिला वाटत असेल ना हे काय असं, त्यांना काहीतरी वाटत असणार भाई प्राण्यांना पण. हा काय प्रकार आहे माणसाचा. हे पहा भाई, आशिष जाधव आलेले आहेत, सर्वोत्कृष्ट प्लेअर आशिष जाधव यांनी काल फायनल मारलं परवा.
नाही, फायनलला हरलो मी.
फायनलला हरले आपल्यासोबत, मी हरवलं याला शेवटी येऊन, नाहीतर हरवायचे म्हणजे आले होते, तेवढी टफ मॅच झाली होती ती, खूप छान झाली होती.
हा, छान मॅच छान झाली.
तर आधी आशिषला एवढ्या शुभेच्छा मिळाल्या, कारण पहिल्यांदा असं काहीतरी वेगळं सेंटर खेळून, हो पहिल्यांदाच झालं ना की याच्या आधी झालं असं काही?
पहिल्यांदा सेंटर खेळलो आणि द्वितीय पारितोषिक मिळवले. नाही, याच्या आधी नाही झालं.
हो ना, तेच. तर आता आम्ही चाललो बिर्याणी खायला.
रोजी
याला आयसिंगच करावं लागते माहित आहे का, हे जमत नाही नाहीतर.
अरे त्याला नाही का झेंडू बॉम्ब नाही तर स्लोन बॉम्ब लावून नाही का त्याला ते
हा चोळायचं नाही जमत रे, ते हड्डी आहे तिथं.
हेअर हेअर ड्राय मशीन राहते ना, दादीवाली असेल अशी अशी करते ना दादी हेअर ड्राय मशीन ती ती ती
हा हा ते ना. हो. मग हिस्सा किती पडला तुम्हाला?
एक हजार रुपये.
एक हजार रुपये हिस्सा आला तुला.
हो.
आणि त्याच्यातले मग आता तू त्याच्यातूनच पार्टी देणार नाही?
पार्टी कशाची, तिथे शंभर एंट्रीला दिले, दोनशे चहा नाश्त्याला गेले, साडेतीनशेचा ट्यूब गेला, काय उरलं?
हा, ट्यूब गेला, पंक्चर झाली गाडी.
हो,
तर म्हणजे एकंदरीत मॅचेस समजा प्लस मायनस लेवल आली, पण आनंद, हा ते कॉन्फिडन्स वाढला,
मॅचेस प्लस मायनस नाही, लेवल आली. माझ्या चिखलीच्या खेळाडूंचा म्हणजे कसा कॉन्फिडन्स वाढला की मी आम्ही पण चांगल्या संघासोबत खूप चांगलं खेळू शकतो.
चांगलं खेळू शकतो बा. तुम्ही गेमही तसाच काढला, खूप खूप अभिनंदन तुमचं.
हो,
चला,
बिर्याणी आहे, ही तहारी आहे,
हा ही तहारी आहे, ही बिर्याणी आहे आणि ह्या रिहान आहे.
हा रिहान आहे आणि तो तहारी सारखा झालेला आहे.
तहारी सारखा झालेला सकाळपासून. काही हे आनंद वा खूप. आता चेअर्स असं मस्त. हो रे, जिंकले वा भाई. सगळ्यात स्वस्त आणि एक नंबर बिर्याणी. आम्ही नेहमी नित्य नियमाने इथे येत असतो खायला. सकाळचा नाश्ता आमचा बिर्याणी.
हो,
ह कोणी पोहा किंवा काही खात नाही,
मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं
नाही नाही, आलू बोंडा याचा संशोधक मीच आहे.
पोहा समोसा असं जो चालत नाही आम्हाला, बस बिर्याणी दोन्ही तिन्ही. याचा संशोधक हे आहे, संशोधक आणि खलाशी म्हणायला हरकत नाही. वास्को दी गामा आहे तो.
हे संशोधक आणि मी प्रचार करणार.
हे प्रचारक हे आहे. चला मित्रांनो, बिर्याणी खाऊन आपण आलोत आता मेडिकलवर. आपण आपल्या पायाचा इलाज करू आधी. हे घेतो ना बजरंग लेप, बजरंग लेप घेऊ की दुसरं काय घेऊ?
बजरंग लेप.
आणि पट्टी, बँडेड पट्टी वगैरे काही असं त्याच्यावर नाही ना?
काही नाही, बजरंग लेप घे फक्त.
चला बजरंग लेप घेऊ आपण आता.
त्याला बांधून टाकता येतो.
हे आहे बजरंग लेप. कोमट कोमट पाण्यात लावायचं नाही ला. चला, एवढा सफिशियंट आहे का? एकाच याच्यात होऊन जाते ना?
चल मित्रांनो, आमचा विषय असा झाला, बजरंग लेप इथंच घेतला आम्ही आणि याच्याच खाली नाईक आपले वसंतरावजी नाईक साहेबांचा जो चौक आहे बा, इथून आपल्याला चौक दिसतो, इथे चहा प्यायला आलो आम्ही. तू किती दिवस झाले हे सुरू केलं? एक महिना झाला का? भावाला खूप खूप प्रतिसाद द्या. हो, आमचे मित्र आहेत, चहा प्यायला या इथं, मस्त प्रमोशन करायला हरकत नाही. युवा पिढी काहीतरी करू पाहते तर करायचं. आणि आपलं जे डेली रुटीन आहे, पहिले बिर्याणी नंतर चहा, खुश राहायचं, फिट राहायचं जरा. तसं नसते असं फिटनेस म्हणजे सकाळी व्यायाम राह व्यायाम वगैरे काय नाही, पण एक खेळ जर खेळला ना माणूस ऑटोमॅटिकली फिट राहत, कुठलाही खेळ खेळायला. ठीक आहे, आपण पिऊ चहा आणि घरी जाऊन लावू आता बजरंग लेप, त्याच्याशिवाय आपल्या पायाचं काय खरं नाही. असं असं चालावं लागते. आता जाऊत आपण घरी. नाईक साहेबांचा पुतळा पहा. या शहरावर, या महाराष्ट्रावर नेतृत्व करणारं एक उत्तम असं व्यक्तिमत्व. चला काढा गाडी. किती सुंदर आहे ना चौक हे. मित्रांनो, आता आलोत आपण घरी. आता हे लावण्यासाठी जे आहे ना, आधी पाणी गरम करावं लागतं म्हणतात, गरम पाण्यात लावायचं असतं हे. हे मस्त आहे, पंचवीस रुपयात म्हणजे थोडं काय रिलीफ मिळते. याच्या आधी लावलेलं आहे मी, कधी काही झालं ना असं तर लावायला उपयोगी पडते. आता हे पाणी घेऊन जाऊ आपण गरम करून आणि लावतो बाहेर, थोडा रिलीफ तरी मिळेल. तर मित्रांनो, आता आलोत आपण बाहेर. हे पहा, आई गहू निवडत आहे. वा, ठीक आहे, काहीतरी करू आपण आता याच. मित्रांनो, असं असतं खेळाडूचं आयुष्य. पहा, खेळाडूचं नाही, असं तर सगळ्याच्या आयुष्यात येतं, पण खेळाडूंच्या जास्त दुखापत वगैरे असं चालू असतात. ठीक आहे, आता याला आपण काय काय करायचं याच्यावर आहेत लिहून सगळं काही, तर ते लावूत आपण. पहा ना किती हे पहा, हे पूर्ण हिरवं झालं इथे. मला त्याचंच थोडं हे वाटतंय का हिरवं एवढं कसं कसं झालं असणार आहे. चला, पाणी थंड व्हायच्या आधी आपण हे करून घेऊ मिक्स. पहा बा, याचा रंग कसा असतो, असं एकदम लाल मातीसारखा. आणि याच्यात काय काय असतं माहिती नाही, खूप असं हे सेंटेड एकदम वास येतोय त्याचा. याच्यात टाकू आपण गरम पाणी, जरा जास्तच गरम आहे पाणी, हात नको भाजायला, पाणी जास्तच गरम झालं हे. मित्रांनो, हे झालंय मिक्स आता आणि गरम गरम आहे, गरम गरम जेवल्यासारखं लावून घेऊ आपण याला. असं असतंय हे, माहित आहे का, एकदम कडक होता, आवळता असं सगळ्या नसा मोकळ्या करतं, जे काही दुखत असेल जिथे तसं.
तर मित्रांनो ऑल डन. पहा असं एवढं लावावं लागतं त्याला परफेक्ट असं, म्हणजे जिथं जिथं दुखते ना, जिथं जिथं नसांचा प्रॉब्लेम येतो तिथे तिथे असं. ओके, हे जे आहे ना तर थोड्या वेळात पाच दहा मिनिटात असं एकदम आवळून घेतं ते, एकदम थंड होतं आणि चिकट होतं असं पकडतं, तर त्याच्यामुळे ते नसा मोकळ्या होतात. पाहूत आता काय होतं ते, रिलीफ मिळतं की नाही. तर मित्रांनो अशी दुखापत झाली आता, तर खेळायचं अवघड झालं आता. खेळायचं तर जाऊ द्या, ते चालायचंच अवघड झालं आता, तर खेळायचं लांबच राहिलं. तर पाहूत आता कधी बरं होतोय पाय, आणि लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. चलो टाटा बाय बाय. आता आम्ही जरा फ्रेश वगैरे होतो.